कै. अनंत श्रीधर ओक वनौषधी संशोधन आणि संवर्धन प्रतिष्ठानच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. कै. अनंत श्रीधर ओक वनौषधी संशोधन आणि संवर्धन प्रतिष्ठान कर्जत यांच्या वतीने कर्जत आणि खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा वावरले ठाकूरवाडी, बुरुंजवाडी, निंबारवाडी, टेपाचीवाडी, गावंडवाडी, बांगरवाडी येथील 6 शाळेतील 195 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या संस्थेच्या वतीने कर्जत खालापूर तालुक्यातील 8 ग्रामीण वाड्यांवर शिकवणी वर्ग सुरू केले आहेत. यावेळी वनौषधी प्रकल्प प्रतिनिधी अशोक शेडगे, अभ्यासिका प्रकल्प गटनायक विष्णू गावंडा, अभ्यासिका प्रकल्प गटनायक दत्ता हिंदोळा आदींनी मेहनत घेतली. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.